ख्रिश्चन दफनभूमीचा भूखंड खाजगी बिल्डरच्या ताब्यात, हायकोर्टाने आदेश देऊनही पालिका प्रशासनाची डोळेझाक. ठाण्यातील भाईंदरपाडा परिसरात ख्रिश्चन दफनभूमीसाठी राखीव असलेला भूखंड खाजगी बिल्डरने बळकावला आहे. विशेष म्हणजे या विरोधात 9 वर्षांनंतर यावर्षी फेब्रुवारी महिन्यात आदेश दिले होते. सदर भूखंड ताब्यात घेऊन त्याला कंपाऊंड करण्यात यावे आणि हा भूखंड फक्त ख्रिश्चन दफनभूमीसाठीच वापरण्यात यावा, असे आदेशात म्हटले आहे. मात्र या आदेशाला 6 महिने झाले तरी पालिका प्रशासनाने कोणतीच कारवाई केलेली नाही. यामुळे याचिकाकर्त्यांनी पुन्हा हायकोर्टाचे दार ठोठावले असून यावर येत्या 6 नोव्हेंबर रोजी सुनावणी होणार आहे. विशेष म्हणजे ज्या बालाजी एंटरप्रायजेसच्या ताब्यात हा भूखंड आहे, तो बिल्डर परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्याशी संबंधित आहे. या प्रकरणाची जोरदार चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. मुळात ठाणे महापालिकेच्या विकास आराखड्यातील एकूण 813 आरक्षित भूखंडापैकी तब्बल 221 भूखंड अतिक्रमणाने बाधित असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. आरक्षित भूखंडापैकी अवघी 249 आरक्षणेच अंशतः किंवा पूर्णतः संपादित करण्यात आली असल्याने जवळपास अर्धे आरक्षित भूखंड अद्याप संपादितच करण्यात आले नाहीत. ठाणे शहराचा दुसरा विकास आराखडा सन 2003मध्ये मंजूर करण्यात आला. त्यात नागरी सुविधांसाठी 813 भूखंड आरक्षित आहेत. हे भूखंड वेळीच महापालिकेने ताब्यात न घेतल्यामुळे आरक्षित भूखंडावर बेकायदेशीर बांधकामे झाली. त्यामुळे अद्याप तब्बल 343 भूखंड पालिकेला संपादित करता आलेले नाहीत. विशेष म्हणजे यातील बहुतांशी भूखंड राजकीय व्यक्तींच्या ताब्यात असल्याचे सांगण्यात येत आहे. फेब्रुवारी महिन्यातील न्यायालयाच्या आदेशात शहरातील तब्बल 37,000 चौरस फूट राखीव स्मशानभूमीचा भूखंड, जो बालाजी एंटरप्रायजेसच्या ताब्यात आहे, तो तात्काळ परत मिळवण्याचे आदेश पालिकेला दिले होते. याबाबत हायकोर्टाने ठोस भूमिका घेतली असून सदर भूखंड स्मशानभूमी व्यतिरिक्त इतर कोणत्याही कामासाठी वापरला जाऊ शकत नाही, हे स्पष्ट केले आहे. 2016मध्ये हा भूखंड स्मशानभूमीसाठी आरक्षित करण्यात आला होता. मात्र नंतर तो बेकायदेशीरपणे खाजगी बिल्डरकडून बळकावण्यात आला. न्यायालयाने हे सार्वजनिक हिताचं प्रकरण असल्याचे म्हटले असून सदर आरक्षित जमिनीचं व्यापारीकरण केल्याचे गंभीर आरोप प्रशासनावर केले आहेत. सार्वजनिक उपयोगासाठी राखीव असलेल्या जमिनी खाजगी प्रकल्पासाठी वापरण्याचा प्रकार मुंबईसारख्या शहरात वाढतोय.
या निर्णयामुळे अशा प्रकरणांकडे पुन्हा गंभीरपणे पाहण्याची वेळ आली आहे, न्यायालयाने हे स्पष्ट केले आहे. ही याचिका 2016 साली दाखल करण्यात आली होती. याबाबत तब्बल 9 वर्षांनी 2025मध्ये हायकोर्टाने आदेश दिला आहे. यात पालिकेला जमिनीचा ताबा घेऊन कंपाऊंड वॉल उभारण्याचे आदेश दिले आहेत. मात्र पालिका प्रशासनाने 6 महिन्यात कोणतीच कारवाई केली नसल्याने याचिकाकर्ते पुन्हा न्यायालयात गेले असून या प्रकरणाची पुढील सुनावणी 6 नोव्हेंबर 2025 रोजी होणार आहे. त्यामुळे पालिका निवडणुकीत एकनाथ शिंदे गटाचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या अडचणीत वाढ झाली असल्याची चर्चा सुरू झाली आहे.